नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून मेडिकल प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं एक अतिशय महत्त्वाचं नोटिफिकेशन जे आहे ते बऱ्याच वेळापूर्वी आलेलं आहे. साधारण 2-3 तास झाले असतील कदाचित. परंतु महाराष्ट्राच्या इंजिनिअरिंग कॅप राऊंड टूची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे मी त्यामध्ये बिझी होतो आणि त्यामुळे आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला थोडासा उशीर होतो आहे. हरकत नाही. या नोटीसच्या माध्यमातून काय काय गोष्टी आपण समजून घ्यायच्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्याला ज्याला महाराष्ट्रामध्ये मेडिकलला प्रवेश घ्यायचा आहे अशा सगळ्या मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा, 2 दिवसापूर्वी म्हणजे ॲक्च्युली कालच 5 तारखेला MCCकडनं एक एक्सटेन्शन आलेलं होतं. त्या संदर्भातला एक व्हिडिओसुद्धा आपण ऑलरेडी पोस्ट केलेला होता. त्यामध्ये आपण एक शक्यता वर्तवली होती की नक्कीच या शेड्यूलला विचारात घेऊन CET सेलसुद्धा त्यांच्या वेळापत्रकात काही अंशी बदल करेल. त्याप्रमाणे CET सेलनं जो येतो शेड्यूलमध्ये काही अंशी बदल केलेला आहे. चॉईस फिलिंगची प्रक्रिया काही अंशी पुढे ढकलल्या गेलेली आहे. रिपोर्टिंगचा टायमिंगसुद्धा आता बदललेला आहे. तर थोडक्यात publication of provisional merit list ही 6 तारखेला येईल अशा पद्धतीची सूचना होती, ती अजूनपर्यंत आलेली आहे, परंतु ती मोस्ट प्रॉबेबली आज येईल अशी एकूण परिस्थिती आहे. त्यानंतर पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स हे 6 ऑगस्टला येणं अपेक्षित होतं, त्याप्रमाणे ते आलेलं आहे. नेमक्या महाराष्ट्रामध्ये यावर्षी MBBSच्या एकूण किती जागा उपलब्ध आहेत, कॅटेगरीनुसार किती जागा उपलब्ध आहेत, ते MBBSच्या असतील, त्या BDSच्या असतील किंवा त्या गव्हर्नमेंटच्या असतील किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या असतील, या संदर्भातला सेपरेट व्हिडिओ मी थोड्या वेळानंतर पोस्ट करणारच आहे. परंतु सीट मॅट्रिक्स महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून ऑलरेडी रिलीज झालेला आहे. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय थोडक्यात, तर यावर्षी आता पहिल्या राऊंडमध्ये एकूण MBBSच्या किती जागा उपलब्ध असतील आणि इवन दो BDSच्या सुद्धा, तर ते सीट मॅट्रिक्स जे आहे ते CET सेलनं ऑलरेडी रिलीज केलेलं आहे. ॲज पर डेट आजची तारीख होती, आज रिलीज झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, चॉईस फिलिंग कधी सुरू होईल? तर चॉईस फिलिंगमध्ये जे आहे तर ऑफिशियली 8 ऑगस्टपासून सुरुवात होती आहे. शेवटची तारीख ही 11 ऑगस्ट या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे बऱ्यापैकी वेळ या ठिकाणी CET सेलनं दिलेला आहे. 8 ऑगस्ट, 9 ऑगस्ट, 10 ऑगस्ट आणि 11 ऑगस्ट असे तब्बल 4 दिवस त्या ठिकाणी चॉईस फिलिंगला दिलेले आहे. याचा सर्वाधिक आनंद आम्हाला आहे, कारण खूप पेरेंट्स असतात, गर्दी होते, पेरेंट्सलाही त्रास होतो, वेटिंग करावी लागते. काही अंशी आमची सोय झाली थोडक्यात, पण विद्यार्थी पालकांच्या दृष्टीनं जे आहे ते 4 दिवस बऱ्यापैकी वेळ चॉईस फिलिंगसाठी त्या ठिकाणी दिलेला आहे. पहिला महाराष्ट्राचा पहिला राऊंड, पहिली सिलेक्शनची यादी ही 13 ऑगस्टला रिलीज होईल आणि या विद्यार्थ्यांना ज्यांना ज्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना 14 ऑगस्टपासनं 22 ऑगस्टच्या दरम्यान संबंधित कॉलेजला जाऊन रितसर DD देऊन रितसर डॉक्युमेंट जमा करून ॲडमिशन कन्फर्म करावं लागणार आहे. सो थोडक्यात महाराष्ट्र CET सेलचा जो पहिला राऊंड असणार आहे, तर त्याचं एक संपूर्ण शेड्यूल या ठिकाणी CET सेलनं दिलेलं आहे. सो जे जे विद्यार्थी महाराष्ट्राच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये होते, त्यांनी या शेड्यूलची प्रत आपल्याकडे डाउनलोड करून घ्यावी. आपल्याकडे उपलब्ध नसेल, त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही ती डाउनलोड करून स्वतःकडे सेव्ह करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याची गरज पडू शकते. कुठलीही तारीख हुकल्यानंतर आपण जागे होऊन उपयोग नाही, त्यामुळं आहे त्या डेट व्यवस्थित फॉलो करणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं असतं. सो 8पासून 11पर्यंत चॉईस फिलिंग, 13ला सिलेक्शनची लिस्ट येईल, 14 ते 22 या दरम्यानच्या काळात आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट, महाराष्ट्र CET सेलनं MBBS BDSच्या संदर्भानं पहिला राऊंड चॉईस फिलिंगची तारीख जी आहे ती आता वाढवलेली आहे. 8 तारखेपासून चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होईल. तत्पूर्वी CET सेलकडनं SMS list, SMLची लिस्ट येईल. जशी ती येईल, ओव्हरऑल मेरिट काय आहे त्या संदर्भाने एक नक्की चांगला व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करेल. तुर्तास सीट मॅट्रिकच्या संदर्भाने एक व्हिडिओ मी तुम्हाला लगेचच पोस्ट करणार आहे, तोही आपण पाहावा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.